हॉस्पिटलची ही जी काही घटना घडलेली आहे त्याच्यावर सरकार कारवाई करणार की नाही करणार, आज हा प्रश्न आहे. कारण बघा, आज भाजपचे कार्यकर्ते जाऊन एखाद्या प्रायव्हेट क्लिनिकमध्ये तोडफोड करत आहेत, न्याय मागत आहेत, तरी देखील सरकार भाजपचंच असून, मुख्यमंत्री भाजपचे असून काही बोलायला तयार नाहीत. असं मी कधी कुठच्याही राज्यात पाहिलं नाहीये. दुसरा कुठचाही मुख्यमंत्री कुठच्याही पक्षाचा असता तरी एवढं हतबल नसतं.
दुसरीकडे याच याच घटनेवरून सोशल माध्यमामध्ये देखील जातीय धार्मिक रंग आपल्याला
हा सगळा
मी ह्याच्यात
पाहायला मिळतोय, कारण ज्या प्रकारे भाजपच्याच कार्यकर्त्याच्या पत्नीला जर न्याय मिळत नसेल तर काही भाजपचे काही संघाचे कार्यकर्ते मात्र या मंगेशकर रुग्णालयाचे पाठराखण करताना दिसतात.
बघा, मी तुम्हाला सांगू, याच्यात दुर्दैवी आहे की आपल्याकडे महाराष्ट्रात अनेक गोष्टी आपल्याला जातीय रंग लागायला लागलेला आहे. जातीय रंग लागणं गरजेचं नाही माझ्या तरी दृष्टिकोनातून, कारण मी जे काही माझ्या आजोबांकडून शिकलो, माझ्या वडिलांकडून शिकत आलेलो आहे, माझ्या पणजोबांकडून जे मी पाहिलेलं आहे, म्हणजे त्यांच्या आत्मकथेत वगैरे, जात पात धर्म ह्याच्या पुढे माणुसकी असते आणि माणुसकीची जात किंवा माणुसकीचा धर्म जर पाहिला तर एकामेकांना पहिलं पाठबळ देणं आहे. आणि अशा परिस्थितीत मला वाटतं जे कोणी दोषी असतील त्यांचं जात धर्म काही न पाहता त्यांच्यावर कारवाई त्या प्रशासनावर झाली पाहिजे.
ह्या हॉस्पिटलचा हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर आपण म्हणता की आता शासनाने सगळी यंत्रणा ताब्यात घेऊन हे हॉस्पिटल शासनाने चालू
नाही, हे हॉस्पिटल जर अशी मस्ती असेल कुठच्याही हॉस्पिटलची, तुम्ही विचार करा, मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातून फोन जातो, पाच फोन जातात आणि सांगतात कोणी फोन केला तरी आम्ही ऐकून घेणार नाही. ही मस्ती नाही तर काय हो? म्हणजे अजून याच्या पलीकडे काय करावं एखाद्या पेशंटनी?
नाही, सरकारने ताब्यात
तुम्ही विचार करा, दुर्दैवाने दुसरं कुठचंही पुणेकर असेल, त्यांना जर फोन कॉल करायला असे कोणी आमदार नसतील, खासदार नसतील, मुख्यमंत्री नसतील, तर ते करणार तरी काय? आणि त्यांनी अशा हॉस्पिटल्सवर विश्वास ठेवावा?
आता हे शासनाने ताब्यात घ्यावं चालू.
मी तर हे सांगतोय, पहिलं म्हणजे ह्या हॉस्पिटलचं डॅशबोर्ड शासनाकडे आहे की नाही हे शासनाने सांगावं. दुसरी गोष्ट म्हणजे शासनाने ह्याच्यात चौकशी लावावी. तिसरी गोष्ट म्हणजे हे प्रशासन एवढं मगरूर काय, मस्ती काय आहे या प्रशासनाला हॉस्पिटलच्या, ते देखील कळणं गरजेचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे ह्याच्यात जे काही दोष असतील या हॉस्पिटलचे, ते हॉस्पिटलचे दोष सुधारायला सरकार पुढे येईल का, किंवा ह्या हॉस्पिटलला सरकार स्वतःकडे घेणार का चालू?